दोन महिन्यापासून अंधारात असलेल्या गावात मदतीला धावली वंचित बहुजन आघाडी थारगाव दोन महिन्यापासून अंधारात गावचा वीज पुरवठा लवकर सुरू करा नसता करणार आंदोलन जालना तालुक्यातील थारगाव मागील दोन महिन्यापासून अंधारात आहे महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी येथील नागरिकांचे वीज कनेक्शन तोडल्याने या गावातील नागरिकांना हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहेत वसुलीच्या नावाखाली ऐन सणासुदीच्या काळात महावितरणकडून थार गावातील लाईट कट करण्यात आली आहे त्यामुळे मागील दोन महिन्यापासून येथील ग्रामस्थ अंधारात आहेत याचा मोठा फटका शालेय विद्यार्थ्यांना बसू असून त्यांना रात्री अभ्यास करता येत नाही तर गावातील गिरण्या बंद असल्याने दळणाची समस्या देखील भगिनींना निर्माण झाली आहे त्यामुळे महावितरणने तात्काळ ता वीज जोडणी करून द्यावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे या गावची पाहणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली असून त्यांनी तातडीने जिल्हाधिकारी आणि अधीक्षक अभियंता यांच्याशी बातचीत केली आहे तात्काळ वीज सुरू करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे या प्रसंगी या गावातील वैवध्या महिलांनी पाणावलेल्या डोळ्यांनी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्याकडे दाद मागत आमच्या गावात लाईट सुरू करा अशी मागणी केली कारण आमच्याकडे कोणी आमदार खासदार डोकून सुद्धा पाहत नाही मग आम्ही माणसं नाहीत का माणुसकी म्हणून वंचित बहुजन आघाडी या सर्व गावकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील अशी शास्वती वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे या संदर्भात त्यांनी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना तात्काळ कॉल करून माहिती दिली व लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली नसता वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलमध्ये आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी त्यांनी दिला आहे या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शेख लालाभाई जिल्हा उपाध्यक्ष तालुका अध्यक्ष भानदास साळवे अंकुश गाडेकर सुनील लोखंडे नितेश शिंदे आकाश साठे ओम जाधव अरुण गायकवाड कैलास जाधव मीना पाजगे उज्ज्वलाबाई गाडेकर सुशलाबाई कानुले सत्यभामा जाधव नंदा गाडे झाले दोन आमच्या लाईट नाहीये आणि मला दिवसा म्हणजे कॉलेजला जावं लागतं आणि ते ते पाच माझा क्लास राहतो आणि मग दिवसा मला त्यासाठी अभ्यासाला टाइम भेटत नाही आणि रात्री अभ्यास करावा तर मग आमच्या गावला रात्री त्याला लाईट नाही असते तर आमची एवढच मागणी आहे की आमच्या गावाला लवकरात लवकर लाईट यावी त्यामुळे माझंच नाही तर आमच्या गावच्या सर्व मुलांचा म्हणजे अभ्यास थांबलेला आहे नुकसा नुकसान होते आहे आणि पुन्हा ते आणि आम्हाला अनेक खूप प्रॉब्लेम्स बघावे लागत आहे जसं की रात्रीच्याला अंधारात स्वयंपाकाला दिसत नाही आमच्या घरातल्या आईला यांना आणि रात्री पुन्हा अडचणीचं सुद्धा भेव असतं कारण की आता सध्या पावसाळ्यात दिवस चालू असल्याने गावचाड्यात सापाचे वगैरे हे भीती असते त्यामुळे लवकरात लवकर लाईट आली पाहिजे ना आमच्या गावाला आमची हीच मागणी आहे माझं नाव माझ गायकवाड कलेक्टर साहेबांना आमच्या अशी मागणी आहे की आमच्याकडे लक्ष करावा आमच्याकडे दुर्लक्ष लक्ष करू नये आमच्या गावात फार अडचणी गावताच्या याच्या आम्हाला इच्छुक आठ रात्रीला भेटली असताना तर आम्हाला लाईटच नाही आम्हाला दिसतच नाही आम्ही मात्र माणसं आहे स्वयंपाक करून मुलांना जगवायचं कस घालायचं कस आम्ही आमच्या घरातलं कत्ताही अंधार आहे आम्हाला लाईट पाहिजे म्हणजे आम्हाला आवश्यकता लाईटीची आहे आमची लाईट का बंद केली झाली दोन, थी, दोन थी थी आ, लोकर, लोकर ते दोन ते अडीच महिने झाले आम्ही अंधारतच आहे आम्हाला लाईटीची जरूरच आहे आम्हाला लाईट लवकर लवकर पाठवा काय नाव आहे आपलं नाव सुशीलबाई मानिकराव कांदुले अर गाव अंधारात येते एम एस सी बी वाल्यांनी लाईट कट केलेली तुम्ही पाहणी केली काय आढळून आलंय काय इशारा असेल हे आपल्या जालनाच्या हाकीच्या अंतरावर जालना तालुक्यामध्ये जालना एकशे विधानसभामध्ये हे थार गाव खार धाडी गाव आहे जॉईन ग्रामपंचायत आहे आणि ह्या गावामध्ये दोन महिन्यापासून हे लोक अंधारात आहे तुम्ही आता लहान लहान लेकराच्या सुद्धा यथा जाणून घेतलेलं आहे माता बहिणीच्या सुद्धा यथा या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे खूप गंभीर विषय आहे हो की एक शहराच्या जवळचं गाव आणि चांगला विकासाचा शहर असं म्हणणारं गाव आहे हे जवळचं गाव असल्या कारणाने या गावामध्ये दोन महिन्यापासून या लोकाला लाईट नाही यांच्या लेकराचे अभ्यास रुकलेले आहे सणासुदी तोंडावर आलेली आहे उद्या दसरा आहे आता यांचा दसरा बी अंधारात होतो का असा या लोकांना प्रश्न पडलेला आहे त्यांना संध्याकाळ दिवसभर आता असा पाऊस चालू आहे पावसामुळे पावसानं काय असा पावसामुळे असल्या कारणाने शासन कोण लोकांना मदत करता म्हणत आणि एका बाजूने अधिकारी शासनातले ते अधिकारी असा नालायक पण या ठिकाणावर करतात बाजूच्या गावामध्ये लाईट आहे शेतातली एड लाईट आहे आणि गाव ठाण्यात दोन महिन्यापासून लाईट नाही या घटनेचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो कारण की जो कोणता अभियंता आहे जो कोणी वायर आहे इथला जरा हे इथला कट कटपाई कट केलेला आहे आणि त्या गावाला लाईट नाही त्याचा आम्ही निषेध करतो आता त्याला आम्ही तुमच्या माध्यमातून इशारा देतो गावाच्या वतीने असा इशारा देतो आम्ही त्याला आता प्रश्न विचारायला जाणार आहे वंचित भाऊ आघाडीचे कार्यकर्ते आम्ही आता या ठिकाणी खरोखर या लोकांची भावना जाणून घ्या आम्हाला दोन तीन दिवसापासून त्याला बहिणी फोन करत होत्या आम्हाला वाटलं बाबा वा कोणीतरी करेल इथं स्थानिकचे कोणी लोक करतात स्थानिकचे जे प्रतिनिधी आहे हे सुद्धा डोळे बंद करून बसलेले यांचं फक्त शहरावर ध्यान आहे महानगरपालिका आली त्यांचं तेवढ्या जागांमध्ये कुरघुडी चालू आहे माझी तसाच करतो आजही तसाच करतो आमचं लोका, या ठिकाणी लोकांच्या वतीने आम्ही या अभियंताला आम्ही इशारा देतो की वंचितच्या स्टाईलमध्ये मध्ये आम्ही त्याला प्रश्न विचारणार आहे आज कायदा सुविधा सर बिघ नसेल तर त्या अभियंताने तात्कालीनं ही लाईट चालू करावा आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही वंचित वंचित बहुजन आघाडी स्टाईल मध्ये त्याला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू आणि त्या अधिकाऱ्याला जॉब विचारू आता जॉब कसा विचारणार आहे त्यामुळे गुन्हा दाखल व्यंकांत ते आम्ही तशा गोष्टीला घाबरत नाही कारण आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणार आहे आम्ही आता या ठिकाणी विचारून आता तातडी या लोकांची व्यथा जाणून घेऊन आता वंचित बहजन आघाडीची सगळी टीम आमचे तालुका अध्यक्ष आलेले आहे शेख लाला भाई अंकुश गाडेकर आहे संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे आम्ही सगळेजण आता लेटर एक तक्रार लिहणार आहे आणि ते अभियंत्याला देणार आहे इथं अनुचित प्रकारचा तर द्यायची संपूर्ण जिम्मेदारी शासनावरही कलेक्टर मॅडमला सुद्धा मी आता कॉल करणार आहे त्याला सुद्धा या गावाची यथा सांगणार आहे ताबडतोब त्यांनी लाईट या गावाला दोन दिवसात द्यावा आम्ही आता वंचित बहुजन आघाडी तिथं आंदोलन करणार आहे